सेनगाव या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सेनगाव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंती उत्सव, अखंड हरिनाम सप्ताह आणि सामूहिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात विविध उपक्रम राबवले जात असतात. आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी आणि पुरुषांनी रक्तदान केले. सेनगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या वतीने या 9 दिवशी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून श्री दत्त जयंती उत्सव, अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह आणि सामूहिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. या सप्ताहात विविध उपक्रम राबवले जात असतात. हा सप्ताह ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.